सकाळची वाजलेत 8. बाजीला काढले, बाजीला पण काढलाय बाहेर, सगळीच बाहेर काढलीत. इथली स्वच्छता वगैरे झाली सगळी. होय, आणि आतली पण स्वच्छता झाली. तर म्हटल्याप्रमाणे रायबा शेटला आता एका महिन्यानंतर मैदानात काढणार आहे, म्हणून रायबा शेटचा आता फुल सराव चालू करणार आहे, म्हणजे कसून सराव थोडक्यात. आता रायबाला आणि बाबऱ्याला झोपून आम्ही चालवणार आहे एक 6-7 किलोमीटर, कारण की हिला झोपायची होती, तर पोरं कोण नाही, ते सगळी कामाला गेली तेव्हा आपापल्या, त्यामुळं हिला आणि रायबाला झोपायचं होतं. खरं ते भैया आणि मी दोघंच आहे, त्यामुळे जुळणार नाही. ही दमोती लय झोपताना, त्याला पोरं लागते तिघं चौघं. मग असा विषय केला की मग म्हटलं बाबऱ्या आणि रायबा शेट चकड्याला झोपून एक 5-6 किलोमीटर चालवायचेत. असं बघतो तिरकं लगेच. ओय, ओय, ओय. आणि हा आता छकडा आणाय निघालोय. आपला छकडा नेला त्या कर्नाटकवाल्याने, आता दुसरा आणायचा मित्राचा. आणि आपण आता लवकर छकडा घेणार आहे. चला रायबा शेठ, ओ रायबा शेठ. आणि हो, बाजीला पण चालवायचा आहे कुळवाला. इथं कुळव ठेवला आहे बघा इथं, बघा हे. चला अनेक. आणि आपला ब्रह्मा, ए ब्रह्मा, ब्रह्मा, हा इकडं बघ ब्रह्माला. लोट मी दोघांच नाही की मग अवताला ब्रह्माला ना बाजीला.
जरा तो आपल्या दोन लोक म्हणतो आम्ही दोघं
हो. आणि व्यसन बदलल्यावर भरपूर म्हणजे भरपूर फरक पडला आहे.
हो.
हो, लय फरक पडला व्यसन बदलल्या.
काय जवळ जाता रात्री त्या इथं थांबला होता ते कॅन ठेवायला, असा उड्या मारत होता.
हां हां, बैल बघितले ते,
बघितलं होत होता बस बस करत होता.
तेच की व्यसन
वाटते काय जावं आता लागलं.
आता वाटतं मी पळायला जावं एवढा.
आधी असा फेरा टाकायचा
आधी मोकळा टाकायचा. मग कमेंट पण आली आहे तशी की आधी मोकळा फेरा टाकून बघा.
पण ते व्यसनीमुळेच बाहेर गेला तो, असा जात नव्हता ते.
मोकळा
बाहेर बाहेर जायचं असतं तर पहिल्याच फेऱ्यात गेला.
होय.
हा चक्कर घेऊन.
चला चकडा घेऊन येतो आम्ही आता. तर चकडा घेऊन आलोय आता गाडीवर. चला भैया मीच आहे, दोघंच आहे. भैया कसं आता झोपा येतंय का? तर चक्क भैयानं मीच दोघांनी छकडा झोपलाय, <laughs> दोघांनीच चालवाय नेलेत. आणि गाडी कशी चालते बघा आपली, घरचा साज. कारण की रायबा शेटला एका महिन्यानंतर आम्ही अड्ड्यात काढणार आहे. आणि असा अड्ड्यात काढायचा आहे की गट तरी बाबांना पास केला पाहिजे पहिल्या ह्याच्यात.
हो.
त्या ह्यानं तयारी चालली आहे, म्हणून रायबाला लय लोड घेतलेला नाही मी. आणि मी पहिल्यापासून म्हणत होतो जेव्हा मैदानात काढणार आहे, जेव्हा ठरवणार आहे मी, मग त्याचं फुल ट्रेनिंग चालू करणार आहे. ते आता चालू केलंच.
या साईडला उठ.
जातोय. आणि ह्याला पण जरा भ्या मोडल तो माणसाचं असा चप्पाला लागेल.
हो, याचं पण भ्या मोडल.
हम्म.
चांगली चालते लोक तू उघडे.
होय.
काय दोघांचं हे जुळलं का नाही?
माणसं जुळते ती.
मागचं जुळलं की विषयचा हार्ड आहे हो. एक नंबर. हे बघू शकताय तुम्ही.
हे.
असा रायबाला किती आता कावा चालवायचं परत?
उद्या गॅप टाकायचा, परवा दिवशी चालू.
लगेच परवा.
हम्म.
पाक
आहे दोन्ही खांदा बदलून टाकायचं.
खांद बदलायचं.
हम्म.
पाक ही झालं पाहिजे.
हम्म.
हाराला पाहिजे आता.
हा.
स्टॅमिना वाढतो असा ना.
स्टॅमिना वाढला पाहिजे, घटला पाहिजे.
रायबा काय चालायचं गडी लय हुशार बरं का.
हम्म.
ह्यो पण लगा चालतोय चांगला.
म्हणून तर म्हणलं ते ए.
तिकडं कुठं निघालाय?
हे, बेकार लागते हो बाय बाय.
रायबा काय?
हम्म. चल. या या बाय बाय.
चला पुढे गेल्या व्हिडिओ करतो आणि तर बघू शकताय कशी गाडी चालते आपली घरचा साज.
चल.
आणि रायबा शेटला आता सुट्टी नाही.
चल. कसं चालतंय बापरे.
बाबऱ्या मस्त चालतोय हा.
हम्म.
ठेक्यात
हम्म.
चालतोय की.
हो हा पडून आहे. चल.
काय झाले?
चल. आणतो.
झाडला पाहिजे बा बारा आपला रायबा शेट.
चला.
रायबा शेट झाडला पाहिजे आता.
पुढं नाही चल.
झाडला पाहिजे रे जरा बॉडी कमी झाली पाहिजे आता.
हा धरला पाहिजे. चल. हे भेटतंय का असं वाहना नाही बाबा, पब्लिकला पळायला लागते.
होय. तर आम्ही निघालोय.
हळू हळू.
हळू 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 हळू. हो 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 हो. व्हिडिओ करायला कोण नाही, त्यामुळे व्हिडिओ जरा असा होईल.
बरोबर.
ओके. तर आम्ही निघालो आता काळवायला, ह्यो जोड घेऊन काळवाईचं दर्शन घ्यायला, म्हणजे काळामाडीला.
चल.
आणि एक दिवस आड्यासनी असं जाता चांगला खिसच काढणार यांचा आता, म्हणजे आया व्यायाम चालू ठेवणार, कारण की रायबा शेटला एका महिन्यात काढायचा आहे मैदानात.
बाबऱ्याला पण व्यायाम.
बाबऱ्याला पण व्यायाम, डॉक्टरने पण सांगितलं बाबऱ्याला व्यायाम कमी पडतोय, तर व्यायाम घ्या. तर ह्यो असा आता व्यायाम आम्ही चालू केलेला आहे. लागलंच काळवायचं पण दर्शन होतंय. बाबऱ्या फासफूस करायला लागला.
हम्म, दमतोय.
जमतोय.
बैल कोण जमायला लागला मी ते बघितलं ते त्या दिवशी लय दमला होता, साहेबांनी खाली नेऊन सोडला होता.
हा, मग कशामुळे व्यायाम कमी पडतोय?
हा व्यायाम कमी पडतोय, खत कमी झालाय, तब्येत व्हायला लागली.
होय, ते पण आहे.
वजन वाढलं की दम भरतो.
ते रायबाच कसं काय नाही?
रायबाचा
रायबा फक्त जरा ठेस काढतोय हा.
घटलेला आहे होतो तसा तसा पाकच बसून नव्हता आपण आता मध्ये चालवत होतो त्याला.
होय.
हॅलो.
तर इथनं का आपल्या शेण्यानं काळामाडी किती किलोमीटर आहे रे?
4-5 किलोमीटर.
जास्त असते.
हो.
झाड बघत हा, असं भ्या मोडलं पाहिजे नाही काय पण येते गाडू हा.
हम्म. हम्म. हो.
बरं झालं, हे रस्ता आपला, इथं गर्दी नसते, काय नसते.
हम्म.
एक दिवस आड आपलं, उद्या गॅप, परवा दिवशी असं चार वेळा चालवायचं, परत फेरा द्यायचा हा.
हो. हम्म. चल. हो, त्याला नाही टाकायचं आता लवकर.
नाही टाकायचं, नुसती चालवायची.
नाही, चालवायची जरा, आपल्याला वाटेल तेव्हा त्याला टाकायचं आणि 15 दिवस.
होय. मी आता आपण कधी कधी गाडीहून जातो बघतो माहिती आहे का हायवेला
हम्म.
बैल चालवले.
हा, चालवत असते रस्त्याने. चल.
काय काय फेरत देतच नाही,
हो.
नुसती चालवते ती.
आता जरा पाटा आणायचा कोणाचा त्या एरियाला.
हा.
पाट्याला पण एक एवढं जाऊन दे आठवडा, त्याच्यावर ताकद पण येते. मग पाट्याला मोकळी चालवायची, मोकळा पाट्याला फिरवायची माळाने.
हो.
ते
तर व्हिडिओ करायला कोण नाही, त्यामुळं नाही पूर्ण व्हिडिओ केला असता.
चल.
तर आहे बा.
नाही पाहिजे.
तर आम्ही काळवाईचं दर्शन घेतलं नाही, कारण की पहिला दिवस आहे व्यायामचा. बायाचा माझा असा विषय झाला, आज जाऊ, आज राहू दे, उद्या गॅप, परवा दिवशी मग नेऊया काळवायला. मंगळवार पण येतोय, नाही मंगळवार नाही बुधवार येतोय, चालतंय म्हटलं. कारण पहिल्या दिवशी एवढी राबवाय नको, पळते ती खरं, चालतेच खरं चांगली, एक नंबर.
हा. झाड बाहेर.
रायबाला आज वाटलं असेल बघ.
हम्म.
रायबाचं काय वैशिष्ट्य आहे म्हणा, व्यायाम 2 दिवस नुसतं घेतला ना त्याचा, 2-3 दिवस लगेच फिगरमध्ये येतोय.
हम्म. हो. लगेच.
अरे बघू शकताय, त्यांच्याबरोबर आमचा पण व्यायाम. हे तर हे जे व्यसनच तेवढे बरं का, व्यसनीमुळे तिथंच करतं जे बाहेर काढतोय. रायबा शेठ कसं वाटतंय? चला तर फेरा देऊन झाला, म्हणजे चालवून आणली ती आता. आणि बाजीला चालवायचं होतं कुळवाला, बघ आता वेळ मिळतोय, कारण की आम्हाला जायचं गावाला. ही मित्र येऊन आवरून बसलाय. हेच व्यायाम पाहिजे फेऱ्यापेक्षा.
हम्म.
आज कळालं कस आला का डेंबाली ती? ह्यो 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 नाही डेंबाला बाबरे, ह्यो डेंबलाय लागला ह्यो रायबा. सवय होती त्याला, पहिला आम्ही चालवतच होतो. असा आणला की कोण म्हणणार पण नव्हतं चालवत आणलाय. अरे मी येऊ जाऊ का वरून भैया? तर आलेलो शेडात लावरायला, वाजलेत 5, आलेलो 4 वाजता. तर आल्या आल्या बघितलं तर आपल्या आपण जी वैरण केली इथं, ही वैरण केल्या इथनं खाली सगळी, ह्या पाटक्यापासून इथनं खाली वैरण केल्या आणि इकडे सगळा हरभरा केला आपण. आणि आता काय करणार आहे आम्ही, ही एक पाटकं 1 2 3 4 साऱ्या सुटलेल्या, ह्या 4 साऱ्या इथनं म्हणजे त्या शेड बसणं ती खाली ऊस आहे का, दुसरा ऊस दिसतो का खाली, खालीपर्यंत इथंपर्यंत हत्ती घास लावणार आहे 3 साऱ्या ह्या, कारण की आत्ता वैरण आहे म्हणून काय वाटत नाही. परत वैरण उन्हाळ्यात वैरणची लई टंचाई होती उन्हाळ्यात, म्हणून आत्ताच आम्ही वैरण लावून ठेवणार आहे. आता ट्रॅक्टर बारका घेऊन इथनं 3 साऱ्या सोडणार आम्ही आणि कडेपर्यंत गावात लावणार आहे पाक, म्हणजे वैरण टेन्शन मिटतंय. आणि आपल्याला काय शेअर करायचं होतं तर मी एका ठिकाणी ठिबक बघितलेलं, स्प्रिंकलर टाईप, म्हणजे रेन ठिबक म्हणते त्याला. मग ते बघितलं, म्हटलं इकडं जरा पाटकं जरा नरामलं, म्हणजे ठिबकचं पाणी एवढं व्यवस्थित पडत नव्हतं, म्हणून म्हटलं आज आपण ट्राय करायचं. मग 3 साऱ्यांचं मी ठिबक घेऊन आलेलो. तरी बघा ठिबक म्हणजे स्प्रिंकलर टाईप कसं पडतंय पाणी बघा काय हे असं. अशा आता 3 साऱ्या केलेल्या आम्ही. हे बघा काय का कसं दिसतंय पाऊस पडल्यागत, बघू शकता तुम्ही. आता रातभर ही गरावते हे असं आहे बघा. मग आता ह्या 3 साऱ्या सक्सेस झाल्या त्या. मग आता उद्याच्याला राहिलेल्या इकडं ह्यात पण आणणार आहे मी. चला तर प्लॅन आपला सक्सेस झालेला आहे. चांगला प्रेशर पण लागतोय. आत्ता ह्या ऊसात चालू आहे निम्मा निम्मा प्रेशर ह्या ऊसात चालू आहे ठिबकला. आणि जेव्हा आपण इकडच्या सगळ्या पाटक्या जोडेल ही नवीन ठिबक, ती रेन ठिबक म्हणते त्याला, इकडं जोडलं तेव्हा मग ऊसातलं सगळं बंद करायचं आणि ह्या ऊसात म्हणजे ऊसात ह्या वैरणी चालू करायचं. तर ही सगळी वैरणीची तयारी आहे आपली. आणि इकडं तोपर्यंत आपलं नॉर्मल ठिबक चालू आहे. हो का, हे असं पाणी पडतं ही इकडं चालू आहे ह्या पाटक्यात. आणि उद्या उद्या म्हणजे आज हा व्हिडिओ आहे, उद्याच्याच व्हिडिओमध्ये बाजी दिसेल तुम्हाला अवताला चालवलेला. आणि एका म्हणजे एका एका आठवड्यानंतर बाजीला पुन्हा एकदा फेरा देणार आहे, कारण की बाजीची येसन तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल कालचा, येसनीमुळे पण आम्हाला जरा शंका वाटते. बघू ट्राय करून आता. जखम पण बरी झाली बाजीची, तुम्हाला गेलो शेअर करतो आता. तिथं गेलो बाजीजवळच निघालो, एकदम क्लिअर झाला. आणि जशी येसन बदलली होती ती पहिली येसन टाकली त्याला, तेव्हापासून बाजी मूळ पदावर आला. म्हणजे पहिला मस्ती जसा करायचा तसा मस्ती करायला लागला, आता उड्या मारायला लागला, अंगावर यायला लागला. आणि येसन टाकल्यापासून पाकच शांत आलेला. चला आता तुम्हाला बाजीचं दाखवतो, जखम बरी झाली का.
बाजीला एक आठवड्यानंतर देणार आहे फेरा. दोन पर्याय आहेत बाजीचं. एक पहिल्यांदा आता येसनमुळं जरा प्रॉब्लेम होता, म्हणून असं वाटतं की त्याच्यामुळे कातरले असेल. डॉक्टर पण तेच बोलते की येसनीला जरा जरी ताण पडला गाडी चालवताना तो कातरणारच. म्हणजे एवढं ते नाजूकच आहे पहिल्यापासून तो येसनीला, लय नाजूक आहे. म्हणून आता एक फेरा देणार, कातरली तर मग डोळा बांधणार आहे, नाही कातरली तर डोळा बांधणार नाही. आणि आपण आलेलो आहे साहेबांच्या जवळ, सर्वांचा लाडका आपले बाजी शेठ. हे बघू शकताय. हे बघ, हे बघ इकडे बाहेर काय म्हणते बघ फॅमिली आपली तुला. आणि डोळ्याला पाणी म्हणजे त्याच्या पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे डोळ्यातलं पाण्याचं, तरी कमी आलं, पहिलं लय पाणी येत होतं. हो, जखम दाखवायची काय थांबाजे. हां, पहिलं जेसन होती आपली, त्या एसनीला हात लावला तरी बाजी का नाही अशी जीभ जवळजवळ 4-5 बोटं अशी जीभ बाहेर काढायचं. आता हे बघा येसन धरल्या, हे असं टच झालं तरी हे करायचं, जीभ बाहेर काढायचं, म्हणजे एवढं त्याला हे हे झालेलं. आता कोण नाही दाखवायला, नाही दाखवलं असतं. हे बघा पूर्ण जखम बरी झाली साहेबांची. पहिले कळालं नाही रे आम्हाला, आम्हाला वाटलं अवताला जोला चालवल्यामुळं नर्वस असेल, खरं नाही. मीच औषध पाचताना, औषध म्हणजे त्याला डॉक्टरनी लिव्हर टॉनिक दिलं आहे. लिव्हर टॉनिक पाचताना म्हटलं बघावं तरी साहेबासनी काय झाले नक्की, इसनीला हात लावले असा का करतोय म्हणून बारकाने होईल. आता बघा कसा करा, जवळ आला ना, लाड करा म्हणतो लाड. याचा आता लाड करायचा आपण, सकाळी केला लाड लिया. एवढं स्पीड हाय, एवढं हे आहे बाळा, नुसता सळा पळालाच तरी विषय हार्ड होईल तुझा. असू दे, तुझ्या मनातील तवा पण सळा, काय लोड घेत नाही आम्ही पण घेत नाही, तू पण घेऊ नको बरं का पिल्ल्या. फक्त आम्ही प्रयत्न करत राहणार तुझ्यावरती, पूर्णपणे 100% देणार तुझ्यावरती, तुझ्या मनातील तवा पण सळा. आणि काय बाजीला आम्ही देणार नाही. आणि कमेंट येते भरपूर, जे आपलं व्हिडिओ नवीन बघतात त्यांना वाटतं बाजी आता ब्रह्मा आल्यामुळं बाजी देत आहे काय, बाजीला काय देणार नाही. आयुष्यभर जर बाजी कातरत राहिलं तरी बाजीला देणार नाही, कारण की एखाद्या ह्याच्यावर जीव बसला की बसला, म्हणजे आपला असा विषय करायचं तर नाद करायचा, आणि असा नाद करायचा नाही की पळाला तरच ठेवायचा, नाही पळाला की इकायचा, असा नाद करायला नाही, करायचं तर नादच करायचा. आणि इकडचा काही विषयच हार्ड आहे. हे बाबरे गप ठेव का ह्यो. एकच दिवस व्यायाम दिला आला बघा अंगावर, एकच दिवस व्यायाम दिला फक्त, कसा आला लगेच फिगरमध्ये. आणि एका महिन्यानंतर साहेबांनी मैदानात साहेब दिसणार आहेत, त्यामुळं आजपासून साहेबांचं व्यायामावरती आपण लक्ष दिलेलं आहे. भरपूर जण म्हणत होती बाजी रायबाची तब्येत वाढल्या, मी माझ्या डोक्यात एकच अजून वाढू दे, काही प्रॉब्लेम नाही, कारण जेव्हा आपण ह्याचं चालू करीन भिरकीट तेव्हा सुट्टी नाही. आणि ते दिवस आजपासून चालू झालेला आहे साहेबांचा.
कारण की एका महिन्यानंतर साहेब येणार आहेत मैदानात. पूर्णपणे तयारी करणार आहे साहेबांची, त्या पिल्ल्याची. आणि हे शेठ ब्रह्मा शेठ, ब्रह्मा शेठला एकच फेरा दिलाय, अजून स्वभाव कळालेला नाही ब्रह्माचा. बघा, ओय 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 ओय, का रे बाबा, जा बस ब्रह्मा, काय रे पिल्या? भाषा कळत नाही ब्रह्माला मराठी, बाबऱ्याला कळायला लागले थोडी थोडी. ब्रह्माचं डोळं बघा कसं आहे, काजळ भरले. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, आपला ब्रह्मा आता रायबा कशी म्हणते ती, कुठल्या जातीचा, धनगरी खिल्लार ती एक जात म्हणते ती, परत दुसरा काजळी खिल्लार, म्हणजे डोळं पण त्याचं तसं आहे, ते ते एक म्हणते ती. परत कुठला चित्रा काय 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 लई कुठली कुठली जात म्हणते ती ह्याला. ह्याला तीन चार प्रकारची म्हणते ती साहेबासनी. ह्याला भैया हे आपल्या भाजीची कुठली जात म्हणायची भाजीची? तर ही भाजीची आपल्या म्हणायची कुठली नाजूक जात, खिल्लारच, खिल्लार जातीचंच आहे, फक्त नाजूक आहे, नाजूक आहे साहेब. बाबा हो बघा डोळ हेच लय गो पिलू हे करून भ्याच वाटतंय, अंगावर येते माझ्या, लय माझ्याबरोबर मस्ती करायला बघतंय. आणि आता उद्या विश्रांती, परवा दिवशी आणि साहेबासनी 8-9 किलोमीटर का ह्यो बाबऱ्या आणि रायबा. आणि ह्या शेटला बघा चालते नियोजन मैदानाचं ह्या शेटचं. ए गाप असं करते. कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की रायबागतच डोळा आहेत बघा हिचं एवढंच. आणि रायबागत जे रायबा डोक्यात डिझाईन आहे तशी डिझाईन आहे ही. बाकीचे ह्याचा माठ वगैरे बघून कळणं झालं कुठली जात आहे. काय मासू फुस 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 करत असते. आणि बघा ही एक मेंबर आलेला आहे आपल्या गव्हाणीत, आपल्या दावणीत, आपल्या फॅमिली मेंबरमध्ये नवीन मेंबर. हे काय दुसरं कुठं आहे? हे काय आहे? ही मांजरी नाही, चौथ्या काय? ही एक आल्या आणि एक आहे दोन. ती तुम्हाला बरोबर म्हणजे व्यवस्थित शेअर करतो शेडत गेल्यानंतर. हा हो काही आली, अगं गेली पण रोगारी तिला का, कारण की आणली सकाळी आज. चला चल चल ए चला. हे बघा ही एक आणि ही एक, हे जोड आणला म्हणजे जोड टिकतोय एकमेकाच्या ह्याच्यात राहून राहते ती एका जागी. हो चला तर राधा बघूयात आपण, राधा. आणि किती मेंबर झालीत बघा. पहिलं होतं तिरकुट, ही एक, ही दोन, ही तीन, ही तिची एक चार, एक पाच, आणि ही एक नवीन आत्ता झालं परवा दिवशी, म्हणजे ब्रह्मा आणला त्या दिवशीच. ही सहा, सहा जणं झाली आणि त्यात दोन ही ॲड झाली त्यांनी. आणि इकडं नाना पाणी चालू केलंय. ही बघा राधा, ही तर बरोबर टल्लू आला इथं, इथं शिवमार बघा काय करते बघा.
घ्याच वाटते. हा गा बाय चालते शान आहे बाळ. आ चावतीस काय? सेम रायबा, लहानपणी रायबा असाच होता, फक्त ही लय रायबापेक्षा तसं राही रायबापेक्षा. पिल्या इकडे बॅक के, इकडे बॅक काय नाही. हा हो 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 हो, अशी मारते हो का? शिंगाला हात लावला की बिघडते का? बघा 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 बघा. राधा, अगं पिल्या इकडं बघ. आणि इकडं राधाची मम्मी आहे बघा. हे राधाची मम्मी, ती दोनच असते तिथं मारायला लागले बघा. कायम कायम असते पाय पाय नुसतं पायवर टाकायचं. हा ए राधा, ए राधा, इकडं बघ, इकडं बघ. आता बघा. आणि आपल्या राधाची मम्मी काय ग ए. चला आता सगळे मेंबर आत घेतो, आता वेळ पण झालाय. बाई अशी तर मी दोघं जण घेतो मेंबर आत. सकाळी आणि आपल्या बाजीला चालवायचा आहे कुळवाला.